कोविडचा काळ सुरू होता आणि तेव्हापासून तुम्ही सगळी मंडळी झटून आणि तब्बल लोकवर्गणीतून तब्बल सव्वा कोटीपेक्षा अधिक निधी हा तुम्ही उभा केला आणि इतकं देखणं शिल्प फे उभा के हे उभं केलं कारण हे नुसतं शिल्प फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या पूर्णकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी ज्यांच्या शुभास अनावरण झालं ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब शिवसेनेचे संपर्क प्रमुख माजी मंत्री सचिन भाऊ आहेर खेड आळंदी विधानसभेचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार बाबाजी शेठ काळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयजी शिंदे उपसभापती क्रांतीताई सोमवंशी माजी आमदार दिलीप शेठ मोहिते माझे आमदार रामभाऊ कांडगे माजी आमदार सूर्यकांतजी पलांडे माजी आमदार दिलीपरावजी ढमढेरे बापूसाहेबजी भुजबळ मनीषाताई गोरे शांताराम बापू घुमटकर ध्रुवा शेठ कांप्रे नितीन शेठ गोरे अशोकराव खांडेभराड व्यासपीठावरील सर्वच मान्यवर कारण खूप मान्यवरांची मांदिळी खेड तालुक्यात म्हटलं की मान मान्यवरांची मांदिळी आरेडी आपल्याकडे मोठी आहे आणि तुम्ही सगळीच तोला मोलाची माणसात आपण सर्व मान्यवर पत्रकार बांधव उपस्थित असणार आपण सगळेच खर तर आणि अत्यपदार्थ म्हणजे फक्त चाळीस रुपयामध्ये पोटभर जेवणाची संकल्पना विजयराव तुमच्या संपूर्ण संचालक मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो की अशा पद्धतीची कष्टकऱ्यांसाठीची आपण भूमिका घेतली आणि त्याचबरोबर या पूर्णाकृती पुतळ्याच्या बाबतीत म्हणजे तुकाराम शेठ तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं तुम्ही सुरुवातीला जेव्हा संकल्पना मांडलीत मला वाटतं कोविडचा काळ सुरू होता आणि तेव्हापासून तुम्ही सगळी मंडळी झटून आणि तब्बल लोकवर्गणीतून तब्बल सव्वा कोटीपेक्षा अधिक निधी हा तुम्ही उभा केला आणि इतकं देखणं शिल्प उभा हे उभं केलं कारण हे नुसतं शिल्प उभं राहत नाही या शिल्पाबरोबर एक आठवण मनात कोरली जाते मग ती आठवण म्हणजे नक्की कोणत्या महात्मा ज्योतिराव फुलेंची आठवण मनात करून घ्यायची त्या शेतकऱ्यांच्या कैवारी असणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुलांची आठवण करून घ्यायची उद्योगपती महात्मा ज्योतिराव फुलांची आठवण करून घ्यायची सामाजिक क्रांतिकारक असलेल्या महात्मा ज्योतिराव फुलांची आठवण करून घ्यायची साहित्यिक अखंड लिहिणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुलेंची आठवण करून घ्यायची की आयुष्य जगून झाल्यानंतर सुद्धा कित्येक आयुष्यांना स्पर्श करू शकणाऱ्या आणि दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुलांची आठवण करून घ्यायची हा प्रश्न निर्माण होतो तोच प्रश्न जेव्हा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलांकडे आपण पाहतो तेव्हा केवळ पत्नीच्या स्वप्नामध्ये आपलं स्वप्न समरूप करणारी केवळ ती पत्नी ठरत नाही तर एकीकडे म्हणजे केवळ एक परदेशी वृत्तवाहिनी जेव्हा मदर तेरेसांच्या आश्रमात गेली होती त्या मदर टेरेसांच्या आश्रमामध्ये गेल्यानंतर त्यांनी विचारलं होतं हे रुग्ण बरे होण्यासाठी काय करावं हो। तेव्हा त्या ते आश्रमात त्यांना उत्तर मिळालं होतं त्यांना सुखानं मरण यावं हो। यासाठी आम्ही प्रयत्न करतो एकीकडे या पद्धतीनं एक रुग्णसेवा होत रुग्ण रुग्ण होती पण त्याच वेळी एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला जी रुग्णसेवा झाली ती प्लेगच्या साथीमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून रुग्णसेवा करणारी जर कोणी माता असेल तर त्या सावित्रीमाई फुले होत्या आणि हा सगळा आदर्श का समोर घ्यावा लागतो कारण पुतळा उभारून एक कर्तव्य जसं संपत तसं दुसरं कर्तव्य सुरू होतं की आजही जेव्हा कांद्याची निर्यात बंदी होते आजही जेव्हा कांद्याचं वीस टक्के निर्यात शुल्क लादलं जातं तेव्हा शेतकऱ्याला आसूड ओढण्यासाठीची प्रेरणा पुन्हा याच पुतळ्यातून मिळाली पाहिजे आज जेव्हा धर्माच्या नावानं लोक डोळ्यावर पट्टी बांधून घेतील तेव्हा हे धार्मिक वातावरण तयार करणाऱ्यांना आरसा हा सार्वजनिक सत्य धर्माचाच दाखवावा लागेल आणि उद्या जेव्हा विकास सत्तेसमोर तोंड डोळे आणि हात बांधले जातील तेव्हा त्या ते गुलामगिरीची जाणीव सुद्धा याच पुतळ्याच्या माध्यमातून त्या गुलामगिरीतून करून द्यावी लागेल आणि जेव्हा आमच्या आदर्शांविषयी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी कोणीतरी वेगळं वावगं काहीतरी सांगेल तेव्हा ते कुळवाडी भूषणच होते हे ठामपणे सांगण्यासाठी आम्हाला पुन्हा महात्मा ज्योतिराव फुल्यांकडं जावं लागेल आणि हे जात असताना मी संस्थेचं मनापासून अभिनंदन करतो की आपण ज्यांच्या हातून पुतळ्याचं अनावरण करण्याचं ठरवलं म्हणजे केवळ आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षात काम करतो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच खासदार आहे म्हणून नाही पण पन प्रामाणिकपणे त्रयस्तपणे एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल की तुमच्या माझ्या पिढीनं महात्मा ज्योतिराव फुलेंना कधी पाहिलं नाही तुमच्या माझ्या पिढीनं राजर्षी शाहू महाराजांना कधी पाहिलं नाही तुमच्या माझ्या पिढीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधी पाहिलं नाही पण तुमच्या माझ्या पिढीनं गेली पन्नास पंचावन्न वर्ष यांचा विचार या महाराष्ट्राच्या मातीत जागवणारं एक नेतृत्व पाहिलं आणि ते नेतृत्व म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नेतृत्व आणि म्हणून आजही कोणताही शेतकऱ्यासाठी कोणत्याही कष्ट करायसाठी कोणत्याही अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठीच जर हक्काचं व्यासपीठ काही असेल हक्काचा आवाज जर काही असेल तर तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आहे आणि म्हणून हा सार्वजनिक सत्य धर्म जागवणारा शेतकऱ्यांचा आसूड हा वेळोवेळी सत्ताधारांच्या विरोधात वाजवणारा असा देशाचा नेता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हातून आपण हे अनावरण ठेवलं त्याबद्दल मी मनापासून तुमचं कौतुक करतो मनापासून तुमचं आभार मानतो आणि आदरणीय भुजबळ साहेबांना या कार्यक्रमाचा अध्यक्ष बनवलं जिथे जिथे संघर्षाचं नाव येतं आणि जेव्हा संघर्षाच्या वेळी हातपाय गाळण्यापेक्षा शड्डू ठोकून उभं राहायचं असतं तिथं आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हे शड्डू ठोकून उभे असतात आणि या दोन माणसांना आपण या दोन नेतृत्वांना आपण इथं बोलावून त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम केला त्याबद्दल आपण सर्वांचं मनापासून कौतुक करतो पुन्हा एकदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या स्तुत्य उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय शिवराय मान्यवरांना श्रद्धा धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं